प्रेझेंटिंग शिवजयंती सोहळा बेळगाव वडगाव दोन हजार चोवीस.
याद केली सा.
या कोंडाजी या. स्वराज्यावर संकट आलं की आम्हास तुमची याद येते. कामगिरी वाघाची आहे. बोला, उचलणार का विडा?
व्हय की राज, तुम्ही नुसतं सांगायचं, उचलला इडा.
कोंडाजी, पण काळजी घ्या, एवढं सोपं नाही. साथीने आम्हास या मोहिमेत अपयशाचा सामना करावा लागलाय, त्याचंही शल्य आहेच.
अहो राज, जीवाची पर्वा कुणाला हाय? अहो हा जीव तर तुम्हासनी, आईसाहेबांच्या पायासनी आणि या स्वराज्यासाठी कवाच व्हायला आहे.
कोंडाजी, हजारो मावळ्यांचं रक्त सांडलंय या मातीत, तरीही पन्हाळा अजून स्वराज्यात नाही. हा भार अजून काळजावर तसाच आहे. बोला, किती मावळा हवा तुम्हाला? पाच हजार, दहा हजार? बोला कोंडाजी, किती कुमक पाहिजे?
फक्कस्त साठ जी मी सांगतोय ती.
फक्त साठ? कोंडाजी, अडीच हजारांची फौज आहे किल्ल्यावर आणि तुमचा फक्त साठ गड्यांचा मनसुबा. आत्मघात होईल.
राज, तानाजी रावांचा शागीर्द हाय मी. अहो तुमचं लेकरू हाय मी राज. फक्कस्त साठ द्या, फक्कस्त साठ. अडीच हजार कापतोया बघा. गोफणमारी नेतोय, तिरंदाज नेतोय, रामोशी नेतोय. फक्कस्त साठ द्या. पन्हाळा साठ. ताना को भी मैंने ही मारा था और आज आज तुझे भी तेरे ताना के पास पहुंचा दूंगा. <laughs> बेशक खान, अरे ये याच दिसाची आत्ता पुत्र वाट बघत होतो. अरे माझा गुरु, माझा देव, त्याला पाठीवर वार केलाय स्वैर्य ढेकर जातीच्या कुत्र्या. अरे छाताडाच्या चिंधाड्या करायला आलाय हा कोंडाजी. माझ्या तानाजीचा बदला घ्यायला आलाय हा कोंडाजी. कुत्र्याच्या मौतीने मारणार तुला. ये, अरे ये बेशक खान. अरे रांडुळ्याची अवलाद तुझी आणि तू या मराठ्याशी काय लढणार रे? अरे ये ये.
मंडळी, मराठ्यांच्या पराक्रमाची शर्थ झाली. अवघ्या साठ जणांनी किल्ल्याचा बंदोबस्त फोडला, किल्ल्याची दारं उघडली आणि पन्हाळा काबीज केला. पायथ्यावरच्या सैन्यानं किल्ल्यावर ताबा घेतला. कोंडाजीने पराक्रमाची शर्थ केली, तानाजींच्या वधाचा सूड घेतला, स्वराज्याचं कौतुक केलं आणि कोंडाजींचं कौतुक करायला साक्षात राजे गडावर आले. मुजरा राज, राज तुमचा शबूद राखला, राज राज पन्हाळा घेतला, राज पन्हाळा घेतला. आणि माझा गुरु, माझा देव, माझा दैवत, माझा शिलेदार आमच्या तानाजी रावांचा पण बदला घेतला राज.